अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता येत्या अमावस्याला आपल्याला माहिती आहे की दीप अमावस्या आहे, आषाढी अमावस्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की ही अमावस्या खूप मोठी अमावस्या आहे, कारण सोमवती अमावस्यासुद्धा या दिवशी आहे. म्हणजे एकाच दिवशी बघा तीन ते चार योग आलेले आहे आणि ह्या अमावस्येचं सोनं करून घेण्याची आपल्यावर संधी आलेली आहे. तर आपण नक्कीच ह्या संधीचं सोनं नक्कीच करावं आणि ह्या संधीत आपण आप आपण म्हणतो ना, जेवढी सेवा घडू शकेल तेवढी सेवा आपण करावी. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, अमावस्या हा असा दिवस असतो ज्या दिवशी आपण आपल्या पितरांना तृप्त करू शकतो. आपल्या पित पितरांना मुक्ती मिळवायसाठी आपल्याला खूप छोट्या छोट्या गोष्टी कराव्या लागतात. शक्यतो बऱ्याचशा जणांना त्या गोष्टी कळत नाही, माहिती होत नाही आणि माहिती असूनसुद्धा आपल्याकडनं त्या घडत नाही. पण त्यासाठी छोट्या सेवा उपाय आपल्याकडनं होत नसतील तर एकच गोष्ट तुम्ही करावी आणि ती गोष्ट केल्याने तुम्हाला नक्कीच तुमच्या पितरांना मुक्ती दे देता येईल, त्यांना त्यांचं तर्पण करता येईल, त्यांना तुम त्यांचं मानसन्मान करता येईल. आणि त्याचबरोबर आपल्या आपल्या मागची साडेसाती, आपल्या मागचं मागची अडचण, अडकलेली कामं, आपल्या मागची संकटं ज्या काही स्वरूपात येतात त्या स्वरूपांपासनं आपल्याला, त्या संकटांपासनं आपल्याला जर का लांब जायचं असेल, दूर जायचं असेल, आपल्याला आपल्या मागचे जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे करायचे असतील, आपल्या मागची इडापिडा घालवायची असेल तर आपण महत्त्वाचं काय करावं, तर एका ग्रंथाचे पारायण आपल्याला ह्या आपल्याला ह्या अमावस्येला जमलंच तर ह्या अमावस्येला किंवा ह्या अमावस्येपासून जो काही अधिक श्रावण सुरुवात होत आहे त्या अधिक श्रावणात तुम्हाला या ग्रंथाचे पारायण रोज करायचे आहे. आणि ज्यांना कोणाला रोज जमणार नाही त्यांनी ह्या पारायणात ह्या पारायणाला तुम्ही सात दिवसाचं, चौदा दिवसाचं, एक दिवस एक दिवसी पारायण, सात दिवसाचं पारायण किंवा चौदा दिवसाचं पारायणसुद्धा करू शकता. आता नक्की तुम्हाला कोणत्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, तर तुम्हाला भागवत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बघा, ज्यांना कोणाला मोठं भागवत ग्रंथाचं पारायण करायचं असेल त्यांनी ग्रंथात दिल्याप्रमाणे, मोठ्या ग्रंथात दिल्याप्रमाणेच करावं. पण ज्यांना कोणाला मोठ्या ग्रंथाचं पारायण करायला जमणार नसेल त्यांनी आवर्जून संक्षिप्त पारायण करावं. आणि संक्षिप्त पारायण अगदी तुम्हाला सांगते चाळीस मिनिटात होणारं पारायण आहे. या ग्रंथाच्या पारायणाने तुमच्या आयुष्यातली संकटं, तुमच्या मागची लागलेली पीडा, तुमच्या मागे लागलेले दोष, पितरांमुळे तुमच्या मागे लागलेले संकटं हे सर्व मुक्त होतील. ह्यातनं सर्वापासनं तुम्ही बाहेर पडाल.
आणि तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि त्यांच्या काही मन इच्छा पूर्ण झाल्या नसतील आणि त्यामुळे तुमच्या कामात अडथळे येत असेल, तुमच्या आयुष्यात संकटं येत असतील तर नक्कीच तुम्ही या ग्रंथाचे पारायण केल्यास तुमच्या आयुष्यातले जन्मजन्मांतरीचे, तुमच्या घराण्यातले, तुमच्या मागच्या ज्या काही दोष आहे त्यांना तुम्ही नक्कीच नाहीसे करू शकाल. आपल्या गुरुमाऊलींनी हे ह्या स्वतः या ग्रंथाच्या पारायण केल्या केल्याने तुमच्या मागचे दोष हे नक्कीच निघून जातील असं सांगितलं आहे. आणि जे कोणी व्यक्ती अधिक महिन्यात रोज ह्या ग्रंथाचे पारायण करेल त्याच्या मागची इडापिडा कायमची दूर होईल असं म्हटलं जातं. गुरुमाऊली स्वतः सांगतात की ह्या ग्रंथाचे पारायण जर का अधिक महिन्यात केले तर तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी, ज्या काही अडथळे येत असेल, जिथे कुठे तुम्ही अडत असाल ते सगळं मोकळं होईल आणि तुमचं तुम्हाला तुमचा मार्ग सापडेल. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला काय करायचं आहे बघा, हे लक्षात घ्या. अधिक महिना हा पूर्णपणे विष्णू भगवानांना समर्पित आहे आणि हा महिना विष्णू भगवानांना समर्पित आहे म्हणजे आपल्याला विष्णू सेवा करायची आहे. आणि जेव्हा केव्हा आपल्याला विष्णू सेवा करायचं नाव येतं तेव्हा आपण सत्यनारायण, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू नाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, भागवत ग्रंथ पारायण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मागे आपल्याला ह्या गोष्टी आठवायला लागतात. आणि या सगळ्या गोष्टींबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय आणि विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचा उच्चार अधिक महिन्यात जेवढा जास्ती करता येईल, सुचिरभूत होऊन पूजापाठ करून, ग्रंथाचे पारायण करून, काम कष्ट सोडता ह्या गोष्टी करायच्या नाही. तुम्ही म्हणाल ताई एवढे सगळ्या सेवा करत बसायचे तर कामं कधी करायची, कष्ट कधी करायचे आणि न कष्ट करता कसं गोष्टी मिळणार? तर देवाने असं कधीच सांगितलेलं नाही आहे की तुमची कामं धंदे सोडून द्या आणि माझी सेवा करत बसा. जो व्यक्ती कष्टाने त्याचं काम करेल, कष्टाने त्या मार्गाला लागेल, त्याच्या मागची इडापिडा तर संपेलच, कारण त्या कष्टातच त्या त्याला त्याचा देव दिसतो आणि त्याच्यातनंच त्याला बाकीचे पुढचे मार्ग मिळतात. बघा, बऱ्याचशा घरात स्त्रिया ह्या सगळ्या सेवा करतात आणि त्याचे फळ त्यांच्या नवऱ्यांना, त्यांच्या मुलांना मिळतात. आणि ह्याचमुळे घरातल्या कुलस्त्रीनी जर का ह्या सेवा केल्या तर अतिउत्तम, घरातल्या पुरुष व्यक्तींनी तर के केल्या तर अतिउत्तम, काहीही हरकत नाही, कोणीही ही सेवा करू शकतो. त्याबद्दल कुठलीही एक अशी कोणती हे नाही आहे की तुम्ही हे करू शकत नाही.
पण शक्यतो असं म्हटलं जातं की कुलस्त्री करते तर पूर्ण घरा घराण्याशाही ती सगळ्या गोष्टी नीट करते. आजकाल सगळ्या घरातल्या स्त्रियासुद्धा काम करायला लागलेल्या आहेत, तर त्यांनी कधी करावं? तर बघा, देवाला वेळ काळ हे गरजेचं आहे, ब्रह्ममुहूर्त सा ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहे. पण ह्या सगळ्यांना गोष्टींना तुम्ही बघताय आणि तुमच्या मनात इच्छा नाही आहे आणि तुम्ही बळजबरी वाचताय, त्याला सेवा म्हणत नाही. पण तुम्ही तुमच्या दिवसभराचा जॉब करून येताय, मग त्यानंतर सुचिरभूत होऊन तुम्ही सेवेला बसताय, त्या तेही चालेल, काहीही नाही. तुमच्या वेळेनुसार जेव्हा मनात भाव असेल तेव्हा सेवा करा, सेवा नक्कीच फलित होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. ह्या अधिक महिन्यापासनं अठरा जुलैपासनं अधिक महिना सुरुवात होत आहे आणि ह्या दिवसापासनं तुम्ही जर का संक्षिप्त पारायण, संक्षिप्त भागवत पारायण जर का केलं, दिवसातनं एकदा तुम्हाला फक्त आणि फक्त चाळीस मिनटं ते एक तास काढायचा आहे आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करायचं आहे. तर अशा पद्धतीने आजची माहिती एवढीच. माहिती स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. परत भेटूया अशाच एका छानशा माहितीबरोबर आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.